Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. मी Varsharani, Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते आणि जास्तीत जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असते. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रसार जास्तीत जास्त व्हावा, अजून नवीन सेवेकरी घडावे एवढाच माझा छोटासा प्रयत्न आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण मास चालू झालेला आहे, त्या श्रावण महिन्यामध्ये नवनाथ ग्रंथाचे जर आपण पारायण केले तर ते जास्त पटीनं आपल्याला फलदायी होणार आहे. आपण नवनाथ प्रा पारायण करण्यासाठी ठरवतो, पण आपल्याकडून तशी सेवा होत नाही. नवनाथ ग्रंथ मोठा ग्रंथ जर पाहायला गेला तर चाळीस अध्यायाचा आहे आणि छोटा ग्रंथ आपल्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी तयार केलेला आहे. हा छोटा ग्रंथ नऊशे श्लोकी आहे. नऊशे श्लोकी म्हणजे एकूण टोटल नऊ अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायामध्ये शंभर शंभर ओव्या ओव्या आहेत. हा ग्रंथ छोटासा आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये कोणकोणत्या दिवशी आपण वाचू शकतो आणि या हा छोटासा ग्रंथ जरी आपण वाचन केला तर याचंही पुण्य आपल्याला नक्की भेटू शकतं का, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ बिलकुलही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. समाजामध्ये आजकाल सात्विक दान करताना कोणीही दिसत नाही, म्हणून समाजात जर अशा प्रकारच्या दानाची वृत्ती रुजली तर समाजातील लोकांमध्ये एकविषयी आपुलकी, जिव्हाळा बघायला मिळेल. दुधाकरिता सर्व लोक गाईला चारा घालतात आणि भालाही दाखवतात, परंतु ज्ञानेश्वरांनी म्हटल्याप्रमाणे त्या गाईच्या वा वासराला तिला पिण्यासाठी कधीतरी तिच्याकडे पाठवतात. दान हे असे दिले जावे. दान दिल्याने पुण्यपदरी पाडण्याची अपेक्षा दात्याने मनात बाळगू नये. योग योग वसिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे जो सर्व भूतांना आपल्यासारखे मानतो आणि भयामुळे नव्हे तर स्वतः भोव स्वतःभोवतीच परद्रव्याला मातीच्या ढेकळाप्रमाणे समजतो तोच खरा तत्वतेचा होय. एक वेळ माणूस तत्वतेचा झाला नाही तरी चालेल, पण त्याने तत्वश्रेष्ठ मात्र होता कामा नये. या गोष्टी आपण कायम लक्षात ठेवायला पाहिजे. देव आहे की नाही आजही बऱ्याच जणांना शंका वाटत असते किंवा काही देव नाही असंच म्हणत असतात. देवांना न मानणारेही बरेच लोक असतात. जेवढे देवाला मानणारे आहेत त्यापेक्षा देव पूजणारे जास्त आहेत. देवावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. देवावर भरोसा जगणारे त्याहून अधिक माणसं आहेत. पण या जगात प्रत्येक माणूस देवभक्त आहे. फार फार पूर्वी तपचर्या केली की देव प्रकट व्हायचा आणि जे इच्छा मागेल ते देव द्यायचा. पण भक्ताची समस्या जाणून त्याला संकटातून सुद्धा सोडवायचा.
माझा देवावर विश्वास आहे, मी देव मानणारा व देवाची पूजा करणारी व्यक्ती आहे. देवाशिवाय काहीच शक्य नाही या श्रद्धेवर माझी दिनचर्या सुरू होत असते. म्हणून तर मी नवनवीन व्हिडिओ टाकत असते की नवनवीन सेवेकरी घडावे, नवनवीन स्वामी सेवेकरी घडून जास्तीत जास्त नवीन सेवेकरी घडून त्यांच्या हातूनसुद्धा अशा भरपूर काही सेवा व्हाव्या आणि ज्या काही त्यांच्या जीवनामध्ये समस्या आहेत त्या सर्व समस्या निराकरण होण्यासाठी त्यांनाही मदत व्हावी, म्हणून मी सुद्धा असे नवनवीन व्हिडिओ टाकत असते. श्री स्वामी समर्थ सेवेकरी अनन्य श्रद्धेने भक्तिभावाने पूर्वीपासून श्री नवनाथ भक्तिसार या प्रासादिक ग्रंथाचे वाचन पारायण करीत आहेत. परंतु हल्लीच्या धक्काधक्कीच्या वेगवान जीवनशैलीचा विचार करता कमीत कमी अवधीत श्री नवनाथ ग्रंथाचे पारायण भाविक सेवेकऱ्यांना अधिक अधिक संख्येने करता येऊन श्री नवनाथाची ही दैवदुर्लभ सेवा रुजू करण्यास संधी प्राप्त व्हावी या प्रांजळ हेतूने श्री क्षेत्र काशी येथे श्री भागवत पारायण सोहळ्याच्या औचित्याचे श्री काशी विश्वेश्वराच्या साक्षीने व परमपूज्य गुरुमाऊलीच्या कृपा आशीर्वादाने व प्रेरणेने श्री नवनाथ भक्तिसार हा छोटासा ग्रंथ परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी सादर केला आहे. म्हणून आपल्याला सुद्धा हा छोटासा नऊशे श्लोकी ग्रंथ वाचण्यासाठी भेटत आहे. चाळीस अध्यायाची मोठी पोथी आपल्याला वाचणं होत नाही. ही छोटीशी पोथी आपल्याला दररोज एक पारायण करून नऊ दिवसाचे नऊ पारायण करता येतं. एक दिवसाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. आता या श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये जेवढं काही तुम्हाला शक्य होईल तेवढे तुम्ही याचे पारायण करू शकता. या छोट्या ग्रंथाचे फोटोमध्ये माझं जे स्कॅनवर जे फोटो मी फोटोमध्ये तुम्हाला नवनाथ फोटो लावला आहे, म्हणजे थंबनेलमध्ये जो नवनाथाच्या पोथीचा फोटो दिसत आहे ती पोथी तुम्ही कुठल्याही श्री स्वामी समर्थ केंद्रामधून ही पोथी घेऊ शकता आणि ती पोथी घेऊन तुम्ही कुठल्याही श्रावण महिन्यातल्या कोणत्याही वारापासून तुम्ही सुरुवात करू शकता. आता सोमवारी पौर्णिमा आहे, पौर्णिमेच्या दिवशी जरी तुम्ही वाचन केलात तरीसुद्धा चालू शकते. श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही मुहूर्त बघायची गरज नाही. कोणत्याही वारापासून नवनाथाचं पारायण करण्यासाठी चांगला दिवस आहे. जर तुम्ही एरी वाचत असाल तर दर शनिवारी, सोमवारी, शुक्रवारी या दिवशीसुद्धा नवनाथाचं पारायण तुम्ही करू शकता. जे काही तुमची समस्या असेल, मुलाबाबतीची असेल, महिलांच्या काही वैयक्तिक अडचणी असतील, नोकरीची असेल, संततीची असेल, कोणतीही असेल, जर तुम्हाला शारीरिक काही व्याधी असतील, शरीरामध्ये तुमच्या काही व्याधी होऊन तुम्हाला त्या त्याचा त्रास होत असेल, मानसिक त्रास अस असेल, एखादी व्यक्ती झोपेतून दचकत असेल, त्याला भीती भीती वाटत असेल किंवा वाईट स्वप्न पडत असतील, वारंवार ती व्यक्ती आजारी पडत असेल, त्याचा आजार बरा होत नसेल, टेम्परेचर जास्त प्रमाणात येत असेल आणि कितीही दवाखाने करून त्या व्यक्तीचा आजारच बरा होत नसेल, तर अशा व्यक्तीसाठी जर नवनाथाचं पारायण जर केलं तर त्याला शंभर टक्कीने टक्क्याने त्याला फरक पडणार आहे. म्हणून तुम्ही या श्रावण महिन्याच्या पवित्र महिन्यामध्ये तुम्ही नवनाथाचं पारायण करायचं आहे. मग तुम्ही सर्वप्रथम संकल्प सोडायचा आहे. परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला नेहमी सांगत असतात की या छोट्या नवनाथ गण ग्रंथाचे जर आपण छत्तीस दिवसात छत्तीस पारायणे जर केली तर तुमची कसलीही समस्या असू द्या हो, कसलीही समस्या असेल तर ती समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत नक्कीच मिळेल. फक्त तुम्ही श्रद्धेने आणि मनाने ही सेवा तुम्ही करायची आहे. तुम्ही सेवा करा, त्याचा मेवा तुम्हाला आज ना उद्या भेटणारच आहे, असं परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात. छत्तीस पारायणे जर होत नसतील तर तुम्ही दोन, पाच, अकरा, नऊ, सात जेवढे काही तुम्हाला शक्य होईल तेवढे तुम्ही सर्वप्रथम संकल्प करायचा आहे आणि संकल्प केल्यानंतर मग करायचा आहे. तुम्हाला काहीच जमलं नाही तर एक तरी पारायण तुम्ही करू शकता. काहीच नाही, जसं आपण मोठी मोठ्या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी जे काही नियम करतो तशाच पद्धतीनं आपल्याला करायचे आहेत. दर गुरुवारीसुद्धा आपण या ग्रंथाचे वाचन करू शकतो. पौर्णिमा, एखादी विशेष तिथी असेल त्या दिवशीसुद्धा आपण नवनाथ ग्रंथाचे वाचन करू शकतो. दत्तधाम येथे म्हणजे गाणगापूर, नरसिंहाची वाडी या ठिकाणीसुद्धा आपण या छोट्याशा ग्रंथाचे वाचन करू शकतो, पारायण करू शकतो. पारायण करताना आपण धुतलेली वस्त्र धारण करायची. आपल्याला बसण्यासाठी घोंगडी किंवा दर्भासन किंवा लोकरीचे आसन असायला हवे. आसन व उत्तर उत्तरीय वस्त्र म्हणजे स्वच्छ धुतलेले कपडे आपण घातलेले असावे. पूर्व दिशेला तोंड करून आपण वाचन करायचे आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा तर फोटो असेलच, त्याचबरोबर जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात तेव्हा तुम्ही नवनाथाचा फोटो घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे नवना नवनाथ असलेला फोटो असेल तर ते सोन्याहून पिवळं, आणि जर हा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ग्रंथाचं फोटोची पूजा करायचं आहे. म्हणजे ग्रंथाच्या फो ग्रंथावर जे चित्र आहे त्या चित्राची पूजा करायचं आहे. आणि पाटावर जर तुम्ही मांडणार असाल तर दत्ताची फोटो तुम्ही ठेवायचा आहे. ब स्वच्छ धुतलेल्या पाटावर वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर दत्ताचा फोटो ठेवा तुम्ही. दत्ताचा फोटो जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा पण फोटो ठेवला तरीसुद्धा चालू शकतो. त्याचबरोबर फोटोच्या समोर तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. समजा तर तुम्ही एक दिवस पारायण करणार असाल, दोन दिवस, पाच सात करणार असाल, जेवढे काही तुम्ही पारायण संकल्पामध्ये बोलले आहेत तेवढे पारायण तुम्ही संकल्पयुक्त करून पूजाची मांडणी केल्यानंतर मंगल कलश स्थापन करायचा आहे. मंगल कलश स्थापन केल्यानंतर समोर तुम्ही एका विड्याच्या जोड पानावर सुपारी गणपती म्हणून ठेवायची आहे. त्याचबरोबर एक पैसा ठेवायचा आहे, दोन रुपयाचा ठेवा, पाच रुपयाचा ठेवा, कोणताही ठेवा, लक्ष्मीचं प्रतीक म्हणून ठेवायचं आहे. फोटोची, नारळाची, त्या सुपारी गणपतीची पूजा करून तुम्ही तुमचा हा ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथाची सुद्धा पूजा करायची आहे, फुलं व्हायची आहेत, धूप, दीप, उदबत्ती, खडीसाखर सर्व काही ठेवल्यानंतर संकल्प करून तुम्ही पोथीला वाचनाला सुरुवात करायची आहे. फक्त एवढंच की त्या दिवसापासून तुम्हाला जितक्या दिवस तुम्ही करणार आहात तेवढ्या दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि जमिनीवर खाली चटई टाकून झोपायचं आहे. तुम्ही साधी सतरंजी धुतलेली घेऊ शकता किंवा साध्या चटया ज्या असतात आपल्याकडे त्या चटईवर तुम्ही झोपायचं आहे. पलंगावर वगैरे झोपायचं नाही. पांघरण्यासाठी सुद्धा तुम्ही स्वच्छ धुतलेली शॉल किंवा धुतलेली चादर, बेडशीट घेऊ शकता. आणि सात दिवस तुम्ही पलंगावर पण बसायचं नाही, खाली जमिनीवरच बसायचं आहे. खुर्चीवर, सोफ्यावर तुम्ही बसू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही पारायण जितक्या दिवस बोलले आहात तितक्या दिवस तुम्ही व्यवस्थितरित्या पार करायचं आहे. फक्त तुम्ही बसण्यासाठी तुमचं तोंड पूर्वेकडे असायला हवं आणि देवाचं तोंड आपल्याकडे, म्हणजे पूर्व पश्चिम दिशा बघूनच तुम्ही तुमच्या घरामध्ये मांडणी करायची आहे. अशा पद्धतीनं तुम्ही मांडणी केल्यानंतर नवनाथ ग्रंथाचं वाचन तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही पूजेचं सर्व मांड मांडणी वगैरे झाल्यानंतर श्री स्वामी स्तवन वाचन करायचं आहे. एक माळ श्री स्वामी मंत्र जप करायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष वाचन करायचं आहे. त्यानंतर देवाऱ्यातील सर्व देवतांना वंदन करायचं आहे. घरातील सर्व वडील माणसांना नमस्कार करायचा आहे. पोथीची गंधपुष्पांनी मनोभावनांनी पूजा करायची आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की फोटोची पो पोथीची मनोभावनांनी पूजा करायची आहे. नैवेद्यासाठी तुम्ही खडीसाखर ठेवू शकता, दूध ठेवू शकता, पेढे ठेवू शकता, उडदाचे वडे ठेवू शकता, कुठलेही फळ ठेवू शकता, कोणतेही जे तुम्हाला शक्य आहे ते ठेवू शकता. धूप, दीप, अगरबत्ती सर्व काही लावून एकदम वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि पोथी वाचण्यास सुरुवात करायचं आहे. परम श्रद्धेने आणि एकाग्र चित्तेने जर तुम्ही वाचन केलात तर तुमची कुठलीही अडचण असू द्या, ती अडचण तुमची चुटकी सरशी सुटणार आहे. वाचन करताना कोणाशीही बोलू नका. रात्री घोंगडीवर झोपा. जर शक्य असेल तर घोंगडीवर झोपा. जर तुमच्याकडे घोंगडी नसेल तर तुम्ही चादरवर झोपू शकता, बेडशीट टाक पांघरायला घेऊ शकता, चटईवर झोपू शकता. वाचन झाल्यानंतर दररोज श्री दत्तात्रयाची आरती करायची आहे. नऊ दिवसात नऊ पारायण केल्यास समाप्तीच्या दिवशी तुम्ही लहान मुलांना भोजन घालायचं आहे. जर तुम्हाला लहान मुलांना जेवण घालणं शक्य होत नसेल तर तुम्ही नऊ ताटल्या पूजन कर पो नऊ ताटल्या पूजन करायचं आहे आणि त्या नऊच्या नऊ ताटल्या तुम्ही गाईला द्यायच्या आहेत. आता असं म्हणू नका की आमच्याकडे गाईच नाहीत. कुठल्याही गाईच्या गोठ्यामध्ये जाऊन तुम्ही ते ताटल्या पूजलेल्या ते सर्व अन्न घेऊन तुम्ही गाईला देऊ शकता. गाई शेवटच्या दिवशी मात्र आपण पुरी भाजी, उडदाचे वडे, गोड खीर किंवा गोड शिरा असं कुठलंही नैवेद्य करायचं आहे. कारण मच्छिंद्रनाथाला उडदाचे वडे खूप आवडतात. मच्छिंद्रनाथाला आणि गोरक्षनाथाला उडदाचे वडे खूप आवडतात, म्हणून त्यांना नैवेद्यामध्ये उडदाचे वडे पाहिजेच आहेत. तुम्हाला दररोज जर करणं शक्य होत नसेल तर तुम्ही शेवटी का होईना उडीद वडे करायचे आहेत, कारण मच्छिंद्रनाथांना उडीद वडे खूप आवडतात, म्हणून शेवटच्या दिवशी तुम्ही नैवेद्यामध्ये उडीद वडे जरूर करायचे आहेत. शे शेवटचा दिवस तुमचा शुभ यायला हवा. आत्ता जर तुम्ही पारायण श्रावण महिन्यामध्ये केलं तर तुम्हाला शेवटचा दिवस कोणताही आला तरी चालू शकतो. एरीच्या दिवसामध्ये सुद्धा तुम्ही सुरुवातीचा दिवस आणि शेवटचा दिवस हे सर्व काही बघूनच करायचं आहे. महानैवेद्यास तुम्ही तांदळाची खीरसुद्धा करू शकता, मुगाच्या डाळीची खिचडीसुद्धा करू शकता. घेवड्याची भाजी करायची आहे. घेवड्याची भाजी म्हणजे आपल्याकडे त्या वरण्याच्या शेंगा असतात, कोणी त्याला वरण्याच्या शेंगा म्हणतात, कोणी त्याला आवऱ्याच्या शेंगा असं म्हणतात, तर काही ठिकाणी त्याला घेवड्याची भाजी म्हणतात. ज्या तुमच्या ज्या शहरामध्ये आहेत तुम्ही, ज्या तिकडच्या साईडला जे काही म्हणतात ती भाजी तुम्हाला करायची आहे. म्हणजे नैवेद्यासाठी घेवड्याची भाजी नवनाथांना दाखवायची असते, ती भाजीसुद्धा करायची असते. हरभऱ्याच्या घुगऱ्या म्हणजे आपण जे हरभऱ्याची उसळ करतो ना, ती हरभऱ्याची उसळसुद्धा नैवेद्यासाठी करायचं आहे. त्यानंतर दही, अंबील म्हणजे ताक करायचं आहे. जोंधळ्याची खीर, जोंधळ्याची खीर बऱ्याच ठिकाणी जमत नाही, तर तुम्ही साधी तांदळाची खीर जरी केलीत तरीसुद्धा चालू शकते. हे सर्व तुम्ही नैवेद्य दाखवायचं आहे आणि तुमच्या पूजेची समाप्तीसुद्धा करायचं आहे. मग तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही किती दिवसाचं पारायण करणार आहात, पाच दिवसाचं करणार आहात, सात दिवसाचं करणार आहात का नऊ दिवसाचं करणार आहात, हे तुमच्या मनावर अवलंबून आहे. जेवढं तुम्ही बोललेलं आहेत तेवढं तुमच्या मनावर अवलंबून आहे. अशा पद्धतीनं तुम्ही या छोट्या नवनाथाचं पारायण बिलकुल या श्रावण महिन्यामध्ये कधीही कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. एक, दोन, पाच, सात जेवढे काही तुम्हाला शक्य आहे तेवढं करायचं आहे. नवनाथ म्हणजे ही आपली मिलिटरी फौज आहे. परमपूज्य गुरुमाऊलीचं हे वाक्य आहे. नवनाथ म्हणजे मिलिटरी फौज. आप मिलिटरी काय करतात, आपल्या देशाचं संरक्षण करतात. तसंच नवनाथाचं जर ग्रंथाचं वाचन जर आपण केलं तर आपल्या सभोवताली संरक्षण कवच तयार होतं आणि आपल्याला बाहेरील बाधा बिलकुलही होणार नाही. आपल्या शरीरामध्ये जर काही बाधा असेल, कुठले वारंवार आजार होत असतील तर ते सुद्धा आजार होणार नाहीत. म्हणून तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये नवनाथाचं पारायण बिलकुल करायचं आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.